विविध मागण्यांसाठी भटके विमुक्त बलुतेदार ओबीसी एल्गार महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. दोन सप्टेंबरचा ओबीसी विरोधी जी आर रद्द करा, अठ्ठावन्न लाख बेकायदेशीर कुणबी नोंदी रद्द करा, महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना त्वरित करा, प्रत्येक जिल्हा व तालुक्याच्या ठिकाणी ओबीसींच्या दोनशे मुला मुलींचे वसतिगृह निर्माण करा आदी मागण्यांसाठी भटके विमुक्त बलुतेदार ओबीसी एल्गार महामोर्चा नांदेड शहरातील नवा मोंढा मैदान येथून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा चिखलवाडी कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी समाज बांधवांस मार्गदर्शन केले आणि त्यानंतर या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ओबीसी समाज बांधवांच्या शिष्टमंडळाद्वारे मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
नांदेड जिल्ह्यातील ओबीसी, मायक्रो ओबीसी, बलुतेदार, भटके मुक्त समन्वय समितीच्या मागण्यांना घेऊन आज नांदेडमध्ये महामोर्चा काढण्यात आला. या महामोर्चाला बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर उपस्थित होते. ओबीसीचे आमचे अस्मिता माननीय लक्ष्मण हाके साहेब इथं उपस्थित होते. ओबीसीचे योद्धे नवनाथ आबा वाघमारे इथं उपस्थित होते आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि हजारो बांधव त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातला या महामोर्चामध्ये सामील झाला. पावसाची परिस्थिती असताना सुद्धा, प्रस्थापित निजामी मराठ्यांनी त्रास दिलेला असताना सुद्धा आमचे बांधव त्या ठिकाणी बाहेर पडले, हे मी मला कौतुक आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसी बांधवांनी त्या ठिकाणी दोन सप्टेंबरचा जी आरला तीव्र विरोध केला आहे. अठ्ठावन्न लाख राज्यभरातल्या बोगस कुणबी नोंदीला त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये त्वरित जातनिहाय जनगणना झाली पाहिजे ही मागणी स्पष्टपणे आहे. त्याचबरोबर गाव ति तालुका तिथं, जिल्हा तिथे त्या ठिकाणी ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह झालं पाहिजे अशा आमच्या मागण्या घेऊन हे आजचं आंदोलन झालेलं आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, ओबीसीची काय भूमिका राहणार आहे?
आम्ही आगामी स्थानिक स्वराज निवडणुकीमध्ये प्रत्येक सर्कल, प्रत्येक वार्डामध्ये आम्ही जाऊन फिरणार आहोत. ओबीसीनं ओबीसी उमेदवार जे मूळ ओबीसी आहेत त्यांनाच मतदान करावं, पक्ष बघू नका, पण उमेदवार शंभर टक्के ओबीसीचाच माणसाला निवडून द्यायचं अशा पद्धतीने आम्ही निर्णय घेणार आहोत. आमची समन्वय समिती पूर्ण जा नांदेड जिल्हाभर फिरणार आहेत. आम्ही चांगले ओबीसीचे दोन ओबीसी उमेदवार असतील तर त्याच्यामधला आमचा ओबीसीच्या बाजूने कोण उभा होता आणि तिकडे प्रस्थापित निजाम मराठ्यांचा गुलाम कोण होता याची सुद्धा तपासणी आम्ही करणार आहोत. जो आमच्या बाजूने आहे त्या आमच्या ओबीसी लढणाऱ्या ओबीसीच्या पाठीशी आम्ही ताकद लावणार. आम्ही गुलामी गुलामी करणाऱ्या निजामी मराठ्यांच्या दावणीला लावलेल्या ओबीसीला सुद्धा आम्ही निवडून देणार नाही.